एका छोट्या गावात एक शेतकरी राहत होता. त्याच्याकडे एक गाढव होतं. एके दिवशी ते गाढव विहिरीत पडले. शेतकऱ्याने खूप प्रयत्न केला, पण ते बाहेर काढता आलं नाही. शेवटी त्याने ठरवलं की विहीर मातीने भरून टाकावी, जेणेकरून गाढवाचा त्रास संपेल. शेतकरी माती टाकू लागला, पण प्रत्येक वेळा माती गाढवाच्या पाठीवर पडली की गाढव ती झटकून बाजूला टाकत होतं आणि वर चढत होतं. काही वेळातच गाढव विहिरीच्या वर पोचलं आणि बाहेर आलं. बोध: जीवनात संकटे येतात, पण त्यावर मात करण्यासाठी आपण विश्वास ठेवून पाऊल पाऊल पुढे टाकलं तर आपण कुठल्याही अडचणीवर विजय मिळवू शकतो. तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रेरणादायक कथा ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.